नूतन इमारत उद्घाटन सोहळा व संस्थेचा रौप्य महोत्सव सस्नेह निमंत्रण. बोरगाव येथे श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने सहकार क्षेत्रात अविरतपणे 25 वर्षाचा टप्पा यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. या पार्श्वभूमीवर संस्थेने रौप्य महोत्सव कार्यक्रम आयोजित केला आहे. संस्थेच्या या प्रवासात गेल्या कित्येक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर संस्थेने 5.5 कोटी रुपये खर्च करून उभा केलेल्या स्वमालकीच्या हायटेक भव्य दिव्य इमारतीचा उद्घाटन सोहळा सोमवार दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता तुम्हा सर्वांच्या साक्षीने होत आहे. त्यामुळे उद्घाटन सोहळ्यास येणाऱ्या सर्व नेते मंडळींचे, शिवाय संस्थेच्या या प्रवासात सहकार्य केलेल्या सर्व सभासदांचे, ठेवीदारांचे तसेच उपस्थित मान्यवर हितचिंतकांचे सहर्ष सहर्ष मनपूर्वक स्वागत. सदर कार्यक्रम विधान परिषद सदस्य माननीय श्री प्रकाश हुक्केरी यांच्या अध्यक्षतेखाली. भव्य इमारतीचे उद्घाटक म्हणून सार्वजनिक बांधकाम मंत्री व बेळगाव जिल्हा पालकमंत्री माननीय श्री सतीश जारकीहोळी, माजी ऊर्जा मंत्री माननीय श्री वीरकुमार पाटील यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन, पतसंस्थेच्या सभाभवनाचे उद्घाटन खासदार माननीय कुमारी प्रियंका जारकीहोळी, संगणकाचे उद्घाटन कोल्हापूर विधान परिषद सदस्य माननीय श्री सतेज उर्फ बंटी पाटील, बँक लॉकर उद्घाटन आमदार माननीय श्री प्रकाश आवाडे, आमदार माननीय श्री गणेश हुक्केरी यांच्या शुभ हस्ते रौप्य महोत्सवी देऊ केलेल्या भेटवस्तूंचे वितरण. तर या समारंभास खास करून प्रमुख पाहुणे म्हणून विधान परिषद सदस्य श्री लखन जारकीहोळी, माजी आमदार श्री काकासाहेब पाटील, माजी आमदार श्री सुभाष जोशी, बुडा अध्यक्ष श्री लक्ष्मणराव चिंगळे, सहकार महर्षी श्री TD Patil, माजी आमदार Shri Kallappanna Magenavar, Datta sugar chairman Shri Ganpatrao Patil, Panchganga sugar chairman Shri PN Patil, Gurudatt sugar मुख्य प्रवर्तक Shri Rahul Khadge, doctor NA Magdum, doctor Sanjay Hosmath, advocate ST Munnole यांच्यासह अन्य उपस्थित राहणार आहेत. स्वागतोत्सुक माननीय श्री अण्णासाहेब नरसू हवले, संस्थापक चेअरमन, माजी जिल्हा पंचायत सदस्य, उपाध्यक्ष, चिकोडी जिल्हा काँग्रेस, माननीय श्री सुकुमार चिपरे, व्हाईस चेअरमन श्री संजय बाळू हवले, प्रधान व्यवस्थापक, सर्व संचालक, सभासद व कर्मचारी वर्ग. Shri Siddheshwar cooperative credit society limited, Borgaon, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव.